नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 5 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आता मी थोडीशी भूक लागली, काहीतरी वेगळं खाऊशी वाटले, तर त्याच्यासाठी मी बनवतो आहे, म्हणजे चकल्या आणि पोंगे तळून घेतो आहे. तर थोड्या वेळाने चिकन पण आणायला जायचं आहे, कारण आता श्रावण लागणार आहे, तर आधीच खाऊन घ्यायचं आहे. तर आजच खाऊन घेणार आहे आम्ही, उद्या गुरुवार आला त्याच्यामुळे आजच खायचं आहे. तर थोड्या वेळाने चिकन आणायला जायचं आहे, तर चिकन पण आणायचं आहे. तर मित्रांनो, इथे घेतले आहे मी थोड्या चकल्या आणि इथे हे पोंगे बरेच दिवसाचे झाले आणलेले, पण कोणी तळूनच देत नव्हतं, तर म्हणलं आता तळून घ्यावा. इकडे तेल गरम होतं आहे, तर थोडं तेल गरम झालं का लगेच इकडे तळून घ्यायचं आहे. आता Shivam Anvi इकडे झोपली, Shivam इथे झोपला आहे. इथे करेक्ट 5 वाजले. तर मित्रांनो तळून घेतो, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. तर इथं तळले पोंगे आणि चकल्या छान असे तळले आता. तर मला कंटाळा आला, आता इथं नवीन आचार्य आला आहे.
आचारी नाही मी.
मग काय?
मी आचारी नाही आहे ना. आचारी असेल तर माझा स्वयंपाक झाला असता.
पापड्या तळल्या आता मस्त. जास्त तेल येतं आहे, तेलकट.
तुम्हाला घाण सवय ना तेलकट खायची.
हा, मला घाण सवय.
आता तेलकट खायचं मूड आहे. कधी काय खाऊसं वाटत. आता एवढं तेल मला झालं असतं बरं का. वापर.
हे काय सकाळी 2 तेल पिशव्या आणले मी.
तेल पिशव्या फोडायचे ते किती कुटाने राहत्या. माझा हिशोबात राहतो.
त्या दोन्ही संपल्या का तेल पिशव्या?
मग
का एक बाकी?
संपल्या दोन्ही.
एक बाकी असेल.
हा बाकी. किती वेळ झाला मग?
दोन.
जास्त तळणीला जास्त तेल लागत नाही.
तर चिकन आणलं आज, तर 220 रुपये किलो होतं, तर अर्धा किलो आणलं 110 रुपयाचं. तर चिकन शिजायला टाकायचं आहे आता. काय झालं Shivam? साखर आणली आपल्याला रवा करायला?
शिरा बनवायचा लागत आहे ना, त्याला सांगते ना शिरा बनवायला.
मीच आणली. हा,
सकाळीच फोडली का याच्यात ओतली मी 1 किलोचं पॉकेट होतं. पाणी प्यायचंय.
काय टाकलं? आलं,
आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट.
मीठ आणि धना पावडर टाकते थोडी.
हा, काय घरात यायचं? घरात यायचं? अरे Shivam,
मग कशाला आवडते?
कोंबडीचं चिकन खायचं तुला? मटण नाही आवडत? मटण मागच्या वेळेस आणलं होतं, कसं फेकून दिलं तुम्ही?
कुठं मग खाल्लं होतं ना.
मग आलं तर सगळं फेकून दिलं होतं.
नाही, खाल्लं होतं.
आता चिकन बनलंय, आता चिकन.
मोठे मोठे पीस केले.
लेग पीस ठेवला का मस्त?
हा, एक ठेवला आणि लागत आहे ना त्यांना, म्हटलं मग एक ठेवा.
हा का?
एका तिकडे तिकडे एक ठेवला.
आपल्याला मार्केट जायचंय बस इथं टिक करायची मार्केटला. आधी मार्केट, चलो मार्केट जाते हैं.
थोडी हळद कमी झाली वाटतं. कर बरं इकडे उजेड. हळद थोडीशी.
मैं बैठ गया, चलो हमको बाय बाय जाना है. साइकिल पे.
ए बाळा, पडशील तू, खाली उतर. सायकल वरती होईन, डोक्यावर पडशील तू. उतर खाली, उतर, पडशील खाली, उतर.
चलो टिक करते हैं.
शिजून द्यावं लागेल आता थोडं वेळ.
शिजू दे. हे काय कढई भरून ठेवलं पाणी?
शिजायला.
तर ही बघा नवीन आयडिया. तुम्ही चिकन असं शिजवता का पातेल्यात चिकन वरती कढई भरून पाणी?
पाणी लागत आहे ना गरम, त्याच्यामुळे तापायला ठेवलं.
हा का? तर शिवमानवी इथे खेळताय.
खाली आली ना की आपण विचारू.
तर वाजले आता 9.
ते जेवायचं पप्पाला वाढ.
मालिका लावली झी मराठीवर कंबळी. तर स्वयंपाक झाला इथं. तर चिकन आणि इथे बाजरीच्या भाकरी केले. तर मित्रांनो, या जेवायला. तर जेवण करतो आता.
दीदीने किती राडा केलाय.
दीदी काय करते?
दीदीला म्हटलं होतं ना घेऊ त्यांना फोन.
तर Shivam इकडे झोपलाय. तर मित्रांनो, या जेवण करायला. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.